साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
तक्रारदाराच्या कर्जाच्या बोजाची मालमत्ता पत्रकावर नोंद घेऊन मालमत्ता पत्रक देण्यासाठी बार्शी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील लिपिक अब्दुल गफ्फार कुरेशी यांनी तक्रारदारास 1200 रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 1000 रुपये लाच स्वीकारताना लिपिक अब्दुल गफ्फार कुरेशी आणि खाजगी इसम सुधीर लोंढे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक संजीव पाटील यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली.
त्यांनी व्यवसायाच्या वाढीसाठी त्याच्यावरती 5 लाख रुपये कर्ज काढलेलं होतं. या कर्जाची मालमत्ता पत्रकावर नोंद होऊन ते मालमत्ता पत्रक मिळण्याकरता जानेवारी 2020मध्ये तक्रारदारांच्या आईने भूमी अभिलेख कार्यालयाला एक अर्ज दिलेला होता. परंतु जानेवारीपासून हे देऊनही अजूनपर्यंत त्याच्या कोणत्याही प्रकारच्या नोंदी झालेल्या नव्हत्या. म्हणून सदरचं काम करणारे जे काम पाहणारे जे आहेत, ह्याच्यामधले लिपिक म्हणजे लोकसेवक जे आहेत, त्यांच्याकडे तक्रारदार गेले होते. तर त्यांनी त्यांच्याकडे ही नोंद करण्याकरता, जी नोंद ही विनामूल्य करून दिली जाते, ती नोंद करण्याकरता 1200 रुपयाची लाचेची मागणी केली होती. त्याच्यानंतर त्यांची तडजोड झाली 1000 रुपये देण्याबाबत आणि ते 1000 रुपये त्यांनी त्याच्याकडे मागितले तक्रारदारांकडे. ही जी आहे व्हेरिफिकेशन आमच्याकडून याची पडताळणी झाली, त्यावेळेला आम्हाला हे स्पष्ट झालं की बाबा याच्यामधले जे लोकसेवक जे आहेत त्याच्याबरोबरच लोकसेवकांना त्यांच्या कार्यालयीन कामकाजात मदत करणारा असा एक खाजगी इसम पण आहे की जो या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना मदत करतो आहे. त्याने यांच्याकडे मागणी केल्याचं आमच्या पडताळणीत स्पष्ट झालं. आज ज्या वेळेला ट्रॅप लावला आहे त्यावेळेला 1000 रुपये घेताना लोकसेवकाला पकडलेला आहे, आम्ही ताब्यात घेतलेला आहे, रंगेहात पकडलेला आहे लाचेची रक्कम घेताना. आता त्यांची नावं तुम्हाला मी सांगतो. अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार कुरेशी हे लोकसेवक, हे परिरक्षण भूमापक म्हणून आहेत भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयाला बार्शी येथे. आणि सुधीर नंदकुमार लोंढे हा खाजगी इसम आहे जो यांना बेकायदेशीररित्या मदत करत होता. तो त्याचा त्या कार्यालयाशी काही संबंध नाही आहे. ही जी कारवाई आहे ही आमचे अँटी करप्शन ब्युरोचे पुणे परिक्षेत्राचे <clears throat> पोलीस अधीक्षक राजेश बनसोडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक संजय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर युनिटने केलेली आहे. अशा प्रकारच्या कारवाया आम्ही नेहमी करत असतो. कोणीही मला या योगे सगळ्या लोकांना एक आवाहन करायचं आहे की कोणीही सरकारी किंवा निमसरकारी कर्मचारी तुमच्याकडे सरकारी काम करण्याकरता लाच मागत असेल किंवा कोणाच्या मार्फत लाच घेत असेल किंवा मागत असेल तर लोकांनी आमच्याकडे तक्रार करावी. आमचा नंबर आहे 1064, टोल फ्री क्रमांक आहे 1064. त्याच्यावरती तक्रार करावी. आम्ही त्याच्यावरती निश्चितच कारवाई करू आणि आपला सोलापूर आणि महाराष्ट्र भ्रष्टाचारमुक्त करण्याकरता आम्हाला मदत करावी ही विनंती आहे.
सदरची कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक राजेश बनसोडे, अप्पर पोलीस अधीक्षक संजय पाटील, पोलीस उपअधीक्षक संजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगदीश भोपळे, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधव, police Naik Atul Gadge, police constable Siddharam Deshmukh, Praful Janrao, Shyam Survase यांनी केली आहे.